आपण सर्वजण स्वर्गीय मुंडे साहेबांना संघर्ष योद्धा म्हणतो. मला आज एक गोष्टी या ठिकाणी आठवतात, त्यातली एक गोष्ट मात्र निश्चितपणानं मी सांगेल की ज्या वेळेस दोन हजार अकराच्या दरम्यान भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्राचा अध्यक्ष होण्याचा निर्णय होणार होता आणि तो निर्णय कुणाला करायचं, तर आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांनी जर पहिलं नाव घेतलं असेल आणि अध्यक्ष केला असेल तर विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी राज्याचा अध्यक्ष उभा महाराष्ट्र संघटनेच्या माध्यमातून त्यांनी पालथा केला. एखाद्या आपल्या सहकार्याच्या पाठीमागे स्वर्गीय मुंडे साहेब उभं राहिले आणि तो जर कर्तृत्वान असला तर तोही राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो. हे देवेंद्र भाऊनी या ठिकाणी स्वर्गीय मुंडे साहेबांच्या मनातलं स्वप्न पूर्ण केलं. आपलं सगळ्यांचं स्वप्न होतं की एकदा तरी मुंडे साहेबांनी राज्याचं मुख्यमंत्री व्हावं. आपलं दुर्दैव की ते आपल्या जास्त दिवस राहू शकले नाहीत, पण एक वेळ निश्चित आहे की देवेंद्र भाऊनी मुंडे साहेबांचा मिळालेला आशीर्वाद हा एकदा नाही, दोनदा नाही, राज्याचं तीनदा मुख्यमंत्री होऊन स्वर्गीय मुंडे साहेबांना स्वर्गात या ठिकाणी दाखवलं. आजही ते आशीर्वाद भाऊ आपल्या पाठीमागं आहेत याची पूर्ण जाणीव आहे. आज आपण लातूरमध्ये आलात, शेजारी आप्पाच्या शेजारी लगेच लागून परळी विधानसभा मतदारसंघ आहे, त्यामुळं आपण तिकडेही थोडंसं लक्ष द्यावं, कारण ताईंना पर्यावरण आणि पशुसंवर्धन दिलंय. आता गायी आणाव्यात तरी किती, आणि पर्यावरणाच्या बाबतीमध्ये जेवढी कामं होणार आहेत ती होतीलच, पण बाजूला जे दोन माणसं बसलेत ना भाऊ आपल्या, तुमच्या डाव्या बाजूला राजे बसले आणि राजाचं मन कसं मोठं असतं, ते मोठं मन आपण इकडे दाखवावं.
आणि तिकडं जयंतराव गोरे साहेब बसले. तुमच्याशिवाय आमचा वाडी वस्ती तंडा आणि गाव सुधारणार नाही, हे दोन माणसं बसलेत, त्यामुळे स्वाभाविकच आहे. आणि आपण स्वतः राज्याचे मुख्यमंत्री म्हणून इथं आहात. मी मनापासून या मराठवाड्याच्या मातीत आपलं स्वागत करतो. आणि भाऊ एवढंच सांगतो, अधिकचं लक्ष दिल्यानंतर इथं सुद्धा आपण जे व्हायचं ते करून दाखवलंय, पण पुढे सुद्धा होत्याचं नव्हतं आपण करून दाखवाल एवढीच अपेक्षा आहे. स्वर्गीय मुंडे साहेबांचा संघर्ष, अनेक जणांसोबत त्यांचा वारसा इथं बसलेला आहे, प्रत्येकांचा तो वारसा आहे. पंकजाताई नाही वारसा आहे, तुम्हालाही आहे, मलाही आहे. हा वारसा जो आहे घेतला वसा टाकायचा नाही. आणि तो वसा स्वर्गीय मुंडे साहेबांनी फक्त सामान्य माणसाच्या विकासासाठी घेतला होता आणि तो आपण सर्वांनी पुढे चालवावा. आप्पा, आपण एवढा भव्य कार्यक्रम घेतला त्याबद्दल आपले मी मनस्वी आभार मानतो. इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास तथा पंचायत राज मंत्री माननीय श्री जयकुमारजी गोरे साहेब यांना मी विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं. माननीय जयकुमारजी गोरे साहेब.
लातूर जिल्हा परिषदेच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे दैवत लोकनेते बहुजन हृदय सम्राट सन्माननीय गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या उभ्या केलेल्या पुतळ्याचं आज अनावरण आणि त्या पुतळ्याचं अनावरण ज्यांच्या हस्ते होते ते आदरणीय मुंडे साहेबांच्या विचारात वाढलेले आणि खऱ्या अर्थानं गोपीनाथ मुंडेंच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवण्याचं काम जे मुख्यमंत्री करतायत ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते या पुतळ्याचं आज अनावरण झालं. ते आदरणीय मुख्यमंत्री महोदय, या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे मित्र सन्माननीय शिवेंद्रसिंह राजे भोसले, या ठिकाणी उपस्थित असलेल्या पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री सन्माननीय पंकजाताई मुंडे, सन्माननीय धनंजयजी मुंडे, सन्माननीय रमेश अप्पा कराड, माजी मंत्री आमचे मित्र सन्माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर, आमचे दुसरे मित्र सन्माननीय अभिमन्यू पवार, विक्रम काळे, संजयजी बनसोडे, संजयजी केनेकर, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि आमचे सहकारी सन्माननीय बसवराज पाटील, अजितजी पाटील, कृषी मूल्य आयोगाचे सन्माननीय पाशा पाटील, या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी वर्षाताई ठाकूर, नांदेड परिक्षेत्राचे डीजीपी सन्माननीय उमाप साहेब, सन्माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल मीना, एस पी सन्माननीय तांबे साहेब, अनेक सन्माननीय वास्तविक पाहता या ठिकाणी उपस्थित आहेत. वेळेचा अभाव आहे, मी सगळ्यांची क्षमा मागेन. आणि आपण उपस्थित असलेल्या एवढ्या मोठ्या संख्येनं गोपीनाथरावजी मुंडेंच्यावर प्रेम करणारे, भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारे सन्माननीय उपस्थित बंधू आणि भगिनी, पत्रकार बंधूंनो, आज लातूरच्या जिल्हा परिषदेमध्ये आदरणीय मुंडे साहेबांच्या पुतळ्याचं अनावरण होत आहे. आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं खूप मोठा आनंदाचा आजचा दिवस आहे की ज्या भागामध्ये, ज्या परिसरामध्ये आदरणीय मुंडे साहेब वाढले घडले त्या जिल्हा परिषदेमध्ये आज मुंडे साहेबांचा पुतळा बसला आणि त्याचं आज अनावरण होत आहे. आपण सगळेजण मुंडे साहेबांच्या संघर्षाचे साक्षीदार आहे. आपण सगळेजण मुंडे साहेबांच्या कार्याचे साक्षीदार आहोत. आणि मुंडे साहेबांनी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड संघर्षातनं उभं केलेलं कार्यकर्त्यांचं जाळं, भारतीय जनता पक्षाचं जाळं आणि त्यासोबत आमच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना दिलेली ताकद, दिलेलं बळ, त्यातून उभे राहिलेले असंख्य असे कार्यकर्ते आज मुंडे साहेबांच्या विचारानं प्रेरित होऊन काम करतात. आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब काम करतायत आणि खऱ्या अर्थानं मुंडे साहेबांच्या विचारातून, मुंडे साहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवण्याचं काम या निमित्तानं देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली होताना आपण सगळेजण पाहतोय. आज मुख्यमंत्री म्हणून.